आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील घरगुती वीज ग्राहकांसाठी वीज बिलासंबंधित एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरी आपण त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महावितरणच्या गो ग्रीन योजनेत सहभागी होऊन वीज ग्राहकांनी छापील कागदी वीज बिलाऐवजी एस एम एस किंवा ईमेलने पेपरलेस बिलाचा पर्याय स्वीकारला तर त्यांना प्रत्येक बिलात सवलत देण्यात येणार आहे. ही सूट देण्यास सुरुवात देखील झालेली आहे. महावितरणकडून देण्यात येणारे छापील कागदी बिल बंद करून केवळ ईमेल किंवा एस एम एसच्या माध्यमातून वीज बिलाचा स्वीकार करणाऱ्या ग्राहकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. गो ग्रीन योजनेचा लाभ घेऊन वीज ग्राहकांनी पर्यावरण वाचविण्यास मदत करावी असे आवाहन महावितरणकडून करण्यात आले आहे. महावितरणच्या गो ग्रीन योजनेमध्ये वीज बिलांसाठी छापील कागदाचा वापर पूर्णपणे बंद करीत केवळ ईमेल व एस एम एसचा पर्याय निवडता येतो. असा पर्याय निवडणाऱ्या लघुदाब वर्गवारीतील ग्राहकांची संख्या आता पाच लाखांवर पोहोचली असून एकूण संख्या पाच लाख तीन हजार सातशे पंच्याण्णव एवढी झाली आहे. यातून वीज ग्राहकांना जवळपास सहा कोटी चार लाख रुपयांचा वार्षिक फायदा होत आहे. पर्यावरणाला हातभार लावण्यासाठी गोग्रीन योजनेत सहभागी होण्याची ऑनलाईन सुविधा व योजनेची सविस्तर माहिती महावितरणच्या मोबाईल ॲप व संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या योजनेत वीज बिलासाठी कागदी बिलाऐवजी ईमेल व एस एम एसचा पर्याय निवडल्यास प्रति बिलात दहा रुपये सवलत देण्यात येत आहे. ग्राहकांच्या वीज बिलात वार्षिक एकशे वीस रुपयांचा आर्थिक फायदा होत आहे. या गो ग्रीन योजनेत सहभागी झाल्यास पहिल्याच वीज बिलामध्ये पुढील बारा महिन्यांची म्हणजेच एकशे वीस रुपयाची सवलत एक रकमी देखील देण्यात येत आहे. या गो ग्रीन योजनेत तीस जून पर्यंत सहभागी झालेल्या पाच लाख तीन हजार सातशे पंच्याण्णव वीज ग्राहकांना सहा कोटी चार लाख पंचावन्न हजार रुपयांचा वार्षिक फायदा होत आहे. पर्यावरणाला हातभार लावण्यासाठी गोग्रीन योजनेत सहभागी होण्याची ऑनलाईन सुविधा व योजनेची सविस्तर माहिती महावितरणच्या मोबाईल ॲप व W W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. दुसरी चांगली व दिलासादायक गोष्ट म्हणजे वीज बिलाच्या तारखेपासून सात दिवसांमध्ये रकमेचा तत्पर भरणा केल्यास एक टक्के सवलत दिली जाते. त्यासाठीही वीज बिल तात्काळ ऑनलाईनद्वारे भरणे सोयीचे झाले आहे. वीज ग्राहकांना ईमेलद्वारे प्राप्त झालेले दरमहा वीज बिल संगणकात सॉफ्ट कॉपीमध्ये जतन करून ठेवता येते. यासह महावितरणच्या W W W dot Mahadiscom dot in या अधिकृत संकेतस्थळावर चालू वीज बिलासह मागील अकरा महिन्याचे असे एकूण बारा महिन्यांचे वीज बिल मूळ स्वरूपात उपलब्ध आहे. आवश्यकतेप्रमाणे वीज ग्राहकांना ते कधीही डाउनलोड करण्याची किंवा मूळ स्वरूपात प्रिंट करण्याची सोय आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.